कृष्ण जन्माष्टमी निमित्त मस्त अशा गोविंद लाडूची रेसिपी पाहूया. हे लाडू फक्त पाच मिनिटात होतात बनवायला, अतिशय सोपे आहे आणि चविष्ट आहे. शिवाय महिनाभर हे लाडू टिकतात. या लाडूमध्ये जास्त तूप वापरायची गरज नाही किंवा गूळ साखर सुद्धा वापरायची गरज नाही. चवीला अप्रतिम आणि बनवायला सोपे असे हे पोह्यांचे लाडू कसे करायचे ते पाहूया. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये पाव चमचा तूप घालायचं आहे. तूप असं हलकं वितळलं का त्यामध्ये एक कप पोहे टाकायचे आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीने किंवा कपाने हे प्रमाण घेऊ शकता. पोहे आपल्याला जाड वापरायचे आहे. जे आपण कांदा पोहे करण्यासाठी पोह्यांचा वापर करतो ना, तेच हे पोहे आहे. पोहे भाजून घ्यायचे आहे. पोहे भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरती मस्त असे खरपूस होईपर्यंत पोहे आपल्याला भाजायचे आहे. पोहे भाजत असताना अशा प्रकारे ते आपल्याला परतवायचे आहे सारखे, म्हणजे ते कुठेही करपणार नाही. जास्त डार्क रंगावरती सुद्धा पोहे भाजायचे नाही, नाहीतर लाडूची चवही बिघडते. अशा प्रकारे छान खमंग होईपर्यंत पोहे आपण भाजून घेतलेले आहे. ताटामध्ये काढले, गार होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत त्याच कपाने एक कप खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे. खोबऱ्याची वाटी खिसून घेतलेली आहे आणि असा हा खीस घेतलेला आहे. आता हा खोबऱ्याचा खीस भाजायचा आहे, त्यामध्ये तूप वगैरे टाकायची गरज नाही. असाच परतून मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असा छान भाजून झाला, थोडा हलका तांबूस रंग आलेला आहे. ताटामध्ये काढून घेते. पोहे आणि खोबऱ्याचा खीस भाजून झालेला आहे. आता कढईमध्ये पुन्हा पाव चमचा तूप टाकलेला आहे. त्यामध्ये पंधरा ते वीस बदाम आणि पंधरा ते वीस काजू घालायचे आहे. आपल्या आवश्यकतेप्रमाणे थोडे कमी अधिक सुद्धा तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. भाजून घेऊ. जास्त सुद्धा तांबूस करायचे नाही, तर हलके असे गुलाबी रंगावरती येईपर्यंत भाजायचे आहे. ड्रायफ्रूट सुद्धा भाजून झाले, ताटामध्ये काढून घेते. आता कढईमध्ये तूप वगैरे घालायची गरज नाही, आधीच थोडं तूप होतं. त्यामध्ये पाव कप पांढरी तीळ घालायची आहे किंवा पोहे खाण्याचा चमचा आणि दोन चमचे सुद्धा तुम्ही घालू शकता. घातलेली पाव कप तीळ सुद्धा पांढरी भाजून घ्यायची आहे. सगळे हे साहित्य भाजत असताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरती मस्त खमंग खरपूस असे हे साहित्य आपल्याला संपूर्ण भाजून घ्यायचं आहे. पांढरी तीळ सुद्धा भाजून झालेली आहे. सगळं हे साहित्य गार करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे अतिशय मोजक्या साहित्यात आपण ही लाडूची रेसिपी करणार आहोत. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि सुरुवातीला त्यामध्ये पोहे घालायचे आहे खाली. तर या ठिकाणी मी मोठं भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं. पोहे टाकल्यानंतर इतर सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू. सगळं टाकलं, त्यानंतर मिक्सरला हे बारीक असं दळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे छान आपल्याला हे बारीकच आधी दळून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते हे मिश्रण, पहा अगदी रवाळ झालेलं आहे असं.
असं हे दळल्यानंतरच त्यामध्ये गूळ घालायचा आहे, पण या ठिकाणी मी गुळाचा वापर करत नाही, तर म्हणून मी पेंड खजूर वापरते. तर एक कप या ठिकाणी पेंड खजूर घेतलेले आहे. पेंड खजूरमध्ये असलेल्या बिया काढून घेतलेल्या आहे. पेंड खजूर घालते. जर का पेंड खजूर घालायचे नसेल तर तुम्ही गुळाची पावडर किंवा बारीक खिसून घेतलेला गूळ घाला आणि मिक्सरला हे असं दळून घ्या. पहा अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता हे मिश्रण ताटामध्ये टाकू. आता चवीसाठी यामध्ये वेलची आणि जायफळाची पूड घालू. पाव चमचा पूड घातली, सोबतच पाव चमचा खसखस सुद्धा भाजून घेतलेली होती. खसखस सुद्धा या मिश्रणामध्ये टाकू भाजलेली. सगळं हे मिश्रण आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपलं हे लाडूचं सारण तयार झालेलं आहे. आता या सारणाचे लाडू कसे वळायचे ते पाहूया. असं हातामध्ये सारण घ्यायचं आहे आणि लाडू वळायचे आहे. यामध्ये नंतर तूप वगैरे काही घालायची गरज नाही. अगदी सहज आणि अगदी भराभर हे लाडू वळले जातात. ज्या साईजचे आपल्याला लाडू हवे, थोडेसे लहान, मोठे किंवा मीडियम, त्या साईजनुसार लाडू हे वळायचे आहे. अगदी झटपट गोल गरगरीत एकाच हाताने असे मस्त हे लाडू वळले जातात. पहिला लाडू हा वळून झालेला आहे. आता तुम्ही जर का नवीन शिकाऊ असाल आणि एकसारख्या आकाराचे तुम्हाला लाडू करायचे असतील तर मग ते कसे करायचे, तर घरातील एखादी कशा प्रकारचा चमचा घ्यायचा आहे किंवा एखादी पळी वगैरे तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्याने असं हे लाडूचं सारण घ्यायचं आहे. घेतलेलं सारण हातामध्ये घ्यायचं आहे आणि लाडू वळायचे आहे ह्यानुसार. अशा प्रकारे तुम्ही जर का हे लाडू केले तर अगदी एकसारख्या आकाराचे हे लाडू होतील, लहान किंवा मोठा असा लाडू होणार नाही. दुसरा सुद्धा लाडू झालेला आहे. अशाच प्रकारे सगळ्या सारणाचे लाडू मी हे करून घेते. आता लाडू करून घेते तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही असे सुद्धा करू शकता किंवा यावरती ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकता, म्हणजे लाडू दिसायला छान असे आकर्षक दिसतात. यावरती थोडेसे ड्रायफ्रूट लावून घेतलेले आहे. पहा एवढे हे लाडू होत असतात एवढे या प्रमाणामध्ये मस्त असे गोल गरगरीत आणि दिसायलाही मस्त असे हे लाडू झालेले आहे. लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. जिभेवर ठेवताच विरघळणारा मस्त मऊ लुसलुशीत आणि महिनाभर टिकणारे हे लाडू झालेले आहे. वयस्कर मंडळी सुद्धा सहज खाऊ शकतील अशा प्रकारचे हे लाडू होत असतात. तर मंडळी, मोजक्या साहित्यात होणारे चवीला अप्रतिम आणि महिनाभर टिकणारे हे लाडू तुम्ही देखील नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.